नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आपल्या एका डेली व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज डेली vlog आहे, तर मी तुम्हाला एक छान अशी बेसन पिठापासून पाटवडी रस्सा कसे रस्सा व वडी कशी करायची याची रेसिपी शेअर करणार आहे व आपले डेली तर काय चालते ते तुम्ही पाहणारच आहे. तर चला तर मग आपल्या व्लॉगला सुरुवात करूया.
पाटवडी रस्सा करण्यासाठी इथे एक कांदा, लसूण व थोडेसे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. याचे आपण छानपैकी असे बारीक वाटण करून घेणार आहोत. वडी करण्यासाठी इथे ज्या कढईत कांदा भाजलेला आहे त्याच कढईमध्ये तेल टाकून यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ चांगले तेलामध्ये भा तेलामध्ये भाजले म्हणजे छान अशी चव येते. त्यामध्ये जिरे, हळद व कढीपत्ता टाकून चांगली चुरचुरीत अशी फोडणी तयार करावी व त्यानंतरने हिरवी मिरची, लसूण व थोडेसे आले घालून बारीक अशी वाटलेली मिरची टाकून छानपैकी असे त्याला परतून घ्यावे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर थोडे तिखट वाढवले तर खूप छान अशा वड्या लाग व बेसन पिठाच्या वड्या लागतात. त्यालाच पाटवडी वडी असे म्हणतात. त्यानंतरने पाणी ओतून छानपैकी अशी त्याला उकळी येऊन द्यायचे. इथे एका भांड्यामध्ये मी अर्धा फुलपात्र बेसन पाण्यामध्ये मिसळून घेतलेलं होतं व कढईमध्ये एक ग्लासभर पाणी होतं. तर हे द सर्व मिळून छानपैकी असे छान बेसन शिजून द्यायचे पहा व त्यावरती कोथिंबीर टाकून चांगली मस्तपैकी घट्ट होईल असे बेसन शिजवून द्यायचे, म्हणजे चवही छान लागते. शिजल्यानंतर आता आपण हे ताटामध्ये ताटाला तेल लावून घेतलेलं आहे व त्यावरती आपल्याला हे वड वड्या काढून घ्यायच्या आहेत. खूप छान अशी भाजी लागते. भाजीला जर काही नसेल व भज्याची आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची भाजी नक्की करून पहा. पहा अशा प्रकारे ताटामध्ये पसरून घ्यावे. या ताटामध्ये थोडी जास्त झालते म्हणून मी परत दुसऱ्या ताटामध्ये बेसन काढून घेतलेलं आहे व त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. त्यानंतर वरनी गार्निशिंगसाठी तुम्ही कोथिंबीर, खोबऱ्याचा खीस वापरू शकता, पण मी ते आता सध्या कोथिंबीर वापरलेली आहे. चला तर मग रस्सा करूया. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मोठं मीठ टाकून छानपैकी असे त्याला भाजून घेणार आहे, म्हणजे चव छान येते. व त्यानंतर कढीपत्ता टाकून आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून वाटण छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून द्यायचे.
अशा प्रकारे छानपैकी असे तेल सुटले की त्यामध्ये दोन चमचे मी घरचं लाल तिखट टाकणार आहे व हे चांगले तेल सुटेपर्यंत वाटण परतून द्यायचे व तुम्हाला जेवढं लागेल तेवढं यामध्ये पाणी ओतून छानपैकी असा रस्सा तयार करून घ्यावा व त्यानंतर यामध्ये वरून छान कोथिंबीर छानपैकी अशी उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आता आपण तयार करून घेतलेले बेसन पीठ घेऊन त्याच्या वड्या कट करून घ्याव्यात. पहा अशा प्रकारे तयार झालेला आहे आपली पाटवडी. पहा किती छान असे वड्या यामधल्या निघतात. रस्सा उकळला की त्या उकळीमध्येच आपण वड्या करून घेतलेल्या आहेत त्या टाकाव्यात व छानपैकी रस्सा शिजून द्यावा. खूप छान अशी चव लागते. भाजीला जर काही नसेल व काहीतरी चटपटीत खायचे असेल तर अशा प्रकारे वडी रस्सा नक्की करून पहा, खूप छान असे लागते. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तयार झालेला आहे आपला झणझणीत असा पाटवडी रस्सा. त्यानंतर दुपारीची कामे आता माझी आहेत, तर ही भाजीसाठी मी असे प्रकारे खोबरं एकदम असे चिरून ठेवते, म्हणजे पटपट आपल्याला भाजीमध्ये घेता येतं, भाजून ठेवल्यावरती छान राहते. त्यानंतर आज दळण संपले होते तर घरीच गिरण आहे, तर आता मी गिरणीमध्ये गहू नीट करून टाकणार आहे. गहू वर्षभर कसा साठवायचा याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी खाली नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते, नक्की चेक करा. व आता माझे सर्व दुपारचे काम आवरलेले आहे, तर माझे ब्लॉग आवडतात की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आजच्या पुरतं एवढंच. असाच एक छान असा इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी हजर राहील. धन्यवाद.